आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे चवळीच्या शेंगांची भाजी, बटाटा घालून केलेली सुकी भाजी. चला तर मग लगेच सुरुवात करून घेऊया. इथे मी चवळीच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहे. हे बघा, एक 2-2 इंच असे आपल्याला कापून घ्यायचे आहे किंवा तोडून घ्यायचे आहे, तुम्हाला जे पण सोयीचं असेल ते. तेल तापवायला ठेवलेले आहे. मोहरी तडतडल्यानंतर मिरची आणि कांदा दोन्ही एकसाथच घालून घेतलेला आहे मी इथे. चवळीची भाजी तुम्ही सहसा सुकी करू शकता. तुमच्या घरी सुकी आवडत नसेल तर त्याला अंगाशी तुम्ही रस्सा पण करून घेऊ शकता. रस्सा करायचा असेल तर तुम्ही कांदा वाटून घ्या शक्यतोवर, जेणेकरून रस्सा थोडासा घट्ट व्यवस्थित येईल त्याला. पण मी इथे सुकीच भाजी करते आहे, तर मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे. 2-3 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे मी बारीक बारीक चिरून. सुके मसाले घालते आहे, धनेपूड, हळद, तिखट सगळं एकसाथ मिक्स करून घेते आहे. छान झालं की बटाटा घालून घेतलेला आहे चिरून. माझ्याजवळ उकळलेला बटाटा होता तर मी उकळलेला बटाट्याचा वापर केला आहे. तुम्ही इथे कच्च्या बटाट्याचा पण वापर करू शकता. सोबतच मी शेंगा सोडून देते आहे आता तेलात. व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे शेंगा. या दिवसांच्या थोड्याशा थंडीच्या दिवसांमध्ये थोड्याशा डार्क रंगाच्या चवळीच्या शेंगा येतात.
सगळं एकसाथ
मिक्स करून घ्यायचा आहे. शेंगा कवळ्या आहे, शिजायला जास्त वेळ लागणार नाहीये. या दिवसाची भाजी चांगलीच असते, कवळी असते सहसा, त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी वाफेवर पटकन होणारी भाजी आहे. सगळं आता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथेच मी सोबतच मीठ घालून घेणार आहे. या सुक्या भाज्यांना आधीच मीठ घातल्याने त्याच्यातलं पूर्ण पाणी सुटतं आणि भाजी लगेच बिना पाण्याची व्यवस्थित होते, लवकर शिजतात भाज्या. ज्या भाज्या शिजायला वेळ होतो त्या भाज्यांना शक्यतोवर नंतर मीठ घालायचं, पण ह्या कवळ्या भाज्या असतात यांना सुरुवातीलाच मीठ घातलं की त्याचं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये भाजी शिजते. जर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि इथे ताटली ठेवायची आहे, ताटलीवर पाणी ठेवायचं आहे. हे बघा, असं ताटलीवर पाणी ठेवल्याने भाजी लागून येत नाही खाली. हे बघा, भाजीचा बऱ्यापैकी रंग चेंज झालेला आहे. आता जवळपास होतच आलेली आहे भाजी. एक थोडा वेळ परतवते आहे आणि झालेली आहे भाजी. हे बघा, छान झालेली आहे भाजी. पाणी न टाकता व्यवस्थित शिजलेली आहे भाजी, बघू शकता.